दहा मे रोजी भारताने पाकिस्तानातले जे काही हवाई तळ टार्गेट केले त्यात पाकिस्तानातलं एक असं ठिकाण उद्ध्वस्त करण्यात आलंय जिथे पाकिस्तानचा अणुबॉम्ब साठा असल्याचं सांगितलं जातं. ही चर्चा अचानक सुरू होण्याचं कारण म्हणजे अमेरिकेच्या अणुऊर्जा विभागाचं आपत्कालीन परिस्थितीवर काम करणारं बी तीनशे पन्नास ए एम एस हे विमान Kirana Hills जवळ पाहिल्याचे फोटो समोर आले. अमेरिकेचं हे विमान अणुऊर्जा संबंधी जगात जिथे आपत्कालीन परिस्थिती तयार होते तिथे मदतीसाठी पाठवलं जातं. दहा मे रोजीच अमेरिकेद्वारे मध्यस्थी करून युद्ध थांबवण्यासाठी आवाहन करण्यात आलं होतं आणि याच दिवशी दुपारच्या वेळी पाकिस्तानच्या डीजीएमओने भारताच्या डीजीएमओला फोन करून युद्धविरामाची मागणी केली होती. भारताने ज्या बारा ठिकाणी हल्ले केले त्यातल्या रावळपिंडी जवळच्या नूर खान एअरबेस पासून जवळ असलेल्या Kirana Hills जवळ पाकिस्तानचं अणुबॉम्ब स्टोरेज फॅसिलिटी आहे आणि इथेच हादरे बसल्यानंतर अमेरिकेचं विमान दाखल झाल्याच्या काही पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या. पण या खरंच काही तथ्य आहे का? भारताच्या हल्ल्यात पाकिस्तानची अणुबॉम्ब साठ्याचं खरंच नुकसान झालंय का? तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. एखाद्या देशातल्या अणुऊर्जा स्टोरेज फॅसिलिटीमधून किरणोत्सर्ग म्हणजेच रेडिएशन्स लीक होण्याच्या घटना इतिहासात याआधी घडल्यात आणि त्याने जो हाहाकार माजला होता तो कोणाच्याही वाट्याला येऊ नये असा होता. तेव्हाच्या सोव्हिएत युनियन आणि आताच्या युक्रेनमध्ये असलेल्या चेरनोबिल अणुऊर्जा प्रकल्पामधून रेडिएशन्स लीक झाल्याची घटना सव्वीस एप्रिल एकोणीसशे शहाऐंशी ला घडली होती. या प्रकल्पाचा एक रिॲक्टर फुटल्यामुळे दोन इंजिनियर जागेवर जळून खाक झाले, तर काही जखमी झाले आणि काही जणांचा मृत्यू झाला. युरोप आणि सोव्हिएत युनियन मधील आसपासच्या तीस किलोमीटर परिसरात हे रेडिएशन पसरले. एक लाख लोकांना जागेवरून स्थलांतरित करावं लागलं. दोन हजार पाच ला एक आकडेवारी समोर आली होती, त्यानुसार या तीस किलोमीटरच्या परिसरात सहा हजार मुलं अशी जन्माला आली होती त्यांना जन्मताच थायरॉइडचा कॅन्सर होता. जगाच्या इतिहासातला सर्वात मोठा किरणोत्सर्जन संसर्ग मानला जातो. युक्रेन, बेलारूस, रशिया या देशांमध्ये नऊ हजार कॅन्सरचे मृत्यू जागतिक आरोग्य संघटनेने नोंदवले होते. यानंतर जपानमध्येही दोन हजार अकराला भूकंप आणि सुनामीनंतर अशीच घटना घडली. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे अणुऊर्जाचे रेडिएशन जेव्हा लीक होतात तेव्हा होणारं नुकसान हे प्रचंड मोठं आणि कित्येक पिढ्यांना सहन करावं लागणारं असतं. पाकिस्तानमध्ये रेडिएशन लीक झाल्याच्या ज्या बातम्या येत आहेत त्यावर अजूनही अधिकृत स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. मात्र अणुबॉम्बचा साठा असलेल्या ठिकाणचे जे सॅटेलाइट फोटो समोर आलेत ते विध्वंस दाखवणारे आहेत. सोशल मीडियावरती जे दावे केले जातात त्यानुसार सरगोधा आणि जकोबाबाद एअरबेसवर सुद्धा अणुबॉम्ब साठा असल्याचं सांगितलं जातं आणि भारताकडून या ठिकाणी सुद्धा मोठं नुकसान करण्यात आलंय. शोरकोटमधील रफिकी एअरबेस, रावळपिंडीतील नूर खान, चकवालमधील मुरीद, रमियार खान, सुकूर आणि चुनियन एअरबेससह सियालकोट आणि परसूलमधील रडारही उद्ध्वस्त करण्यात आले. या हवाई तळांवर पाकिस्तानचे सर्व लढाऊ आणि व्ही I P विमानं पार्क केलेले असतात. पाकिस्तानातील Kirana Hills एरिया हा लष्करासाठी अत्यंत धोरणात्मक मानला जातो आणि इथेच अंडरग्राउंड फॅसिलिटीमध्ये पाकिस्तानचं अणुबॉम्ब स्टोरेज असल्याचं या क्षेत्रातले जाणकार सांगतात.
सॅटेलाइट फोटोंमध्ये दिसणारे भुयारी मार्ग, वेगवेगळे भुयारी रस्ते यावरून अंदाज लावला जातो की किराणा हिल्सचं महत्व काय असू शकतं. पाकिस्तानकडून रेडिएशन लीक विषयी कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र भारतीय सैन्याची पत्रकार परिषद सुरू असताना एअर मार्शल ए के भारती यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. यावर त्यांचं म्हणणं असं होतं की किराणा हिल्समध्ये पाकिस्तानचे अणुबॉम्ब आहेत याची माहिती दिल्याबद्दल तुमचे आम्ही आभारी आहोत. आम्हाला याविषयी कसलीही माहिती नाही. किराणा हिल्समध्ये काहीही असो, पण तिथे आम्ही हल्लाच केलेला नाही. मिलिटरीमधील जाणकारांच्या मते जगातील ज्या देशांकडे अणुबॉम्ब आहेत त्या सर्व देशांनी साठा अशा ठिकाणी ठेवलेला आहे जिथे जरी अणुबॉम्बचा स्फोट झाला किंवा त्यावर हल्ला झाला तरी नुकसान बाहेरपर्यंत येणार नाही, कारण या सर्व फॅसिलिटी भूमिगत असतात आणि नुकसान हे तेवढ्यापुरतंच मर्यादित असतं. रशिया किंवा अमेरिकेसारखे देशही भूमिगत फॅसिलिटी असल्यामुळे नुकसानीबाबतची माहिती कधीही समोर येऊ देत नाहीत. पाकिस्तानात अमेरिकेचं विमान दिसल्याच्या चर्चा जरी असल्या तरी हे विमान सुरक्षेची खातरजमा करण्यासाठी आलेलं असावं असाही एक अंदाज आहे. पाकिस्तानी लष्कराकडून यावर कधीही स्पष्टीकरण दिलं जाणं अपेक्षित नाही. मात्र सोशल मीडियावर जे दावे केले जात आहेत ते फक्त अफवांच्या आधारावरच आहेत असं सध्याच्या माहितीवरून दिसतंय. अणुबॉम्बचे रेडिएशन लीक होणं ही एक असामान्य घटना असते आणि त्यानंतर होणारं नुकसान हे अमर्यादित असतं. भारत पाकिस्तान संघर्ष सुरू झाल्यानंतर दोन्ही देशातील न्यूज चॅनल्स आणि सोशल मीडिया अकाउंट्स खोट्या माहितीचा प्रसार मोठ्या प्रमाणात करण्यात आला. मग ते कराची बंदर उडवल्याच्या बातम्या असतील किंवा वैमानिकांना पकडल्याच्या. भारतीय सैन्यानेच किराणा हिल्सवर हल्ला केला नसल्याचं स्पष्ट केल्यामुळे तिथला भूमिगत साठ्यावर परिणाम होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पाकिस्तानच्या हवाई तळांवर झालेलं नुकसान हे प्रचंड मोठं आहे. मात्र अणुबॉम्ब स्टोरेज फॅसिलिटीवर हल्ल्याचा दावा मात्र सर्व पडताळणी केल्यानंतर खोटं असल्याचं सिद्ध होतं.